ए रामदासा, रामदास कदम, अरे भले भले शिवसेनेला संपवणारे स्वप्न बघून गुल झाले, तू किस झाड की पत्ती है. अरे रामदासा, तुझं स्वतःच पहिलं बघ. अरे तू त्या पोरग तुझं गृहराज्यमंत्री म्हणून त्याच्या जीवावर तू डांगडिंग करायला जाऊ नको. अरे उद्धव ठाकरेंचं शिवसेनेचं झाड लय मोठं आहे. अरे तू उद्ध्वस्त करायचं सोड, साधी तू उद्धव ठाकरे साहेबांच्या झाडाची मुळी देखील उपटू शकत नाही, मुळी देखील उपटू शकत नाही, उपटू शकत नाही, उपटू शकत नाही. रामदासा, रामदासा, एवढी तुझी जर जिभेलाच वळवळ करत असेल तर जीभ तुझी आवाक्यात ठेव. तू एवढी मस्ती बरं नाही. तुला वाटत असेल पोरग तुझं घर राज्यमंत्री आहे, अरे तू तुझं पोरग तुझी खानदानी खानदानी जर आली रामदास कदमा तर उद्धव ठाकरेचं तुम्ही काट वाकडं करू शकत नाही. राहिला प्रश्न उद्धव साहेब संपवायचा, उद्धव साहेबाला संपवणारी अवलाद अजून या महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आली नाही.